शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या तसेच राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आलेली आहे. महायुती सरकारचे मोठे घोषणापत्र पाहायला मिळत आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे पीक विमा, कर्जमाफी तसेच इतर महत्त्वाच्या बातम्या पाहायला मिळत नाहीत. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आजच्या बातम्या. शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी. शेतकऱ्यांच्या खात्यावरील SGST शेतकऱ्यांना परत करणार, आता भाजपचे संकल्पपत्र झाले जाहीर. यामध्ये शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. त्यातल्या त्यात शेतकऱ्यांना मोठी रक्कम देखील मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. ती अपडेट देखील व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला पाहायचा आहे. सध्या स्थितीला आता शेतकऱ्यांच्या खात्यावरील SGST जी असते ती शेतकऱ्यांना परत करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना परत मिळणार असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासाच मिळू शकतो. ही एक खतासंदर्भात राज्य सरकार तसेच केंद्र सरकारकडून दिलासादायक बातमी. सर्वात मोठी बातमी येत आहे सोयाबीनच्या दराबाबत. अकोला या ठिकाणी जास्तीत जास्त 4580 रुपयांचा दर मिळालेला आहे, तर कमीत कमी दर 3520 रुपये. तर आवक 6085 क्विंटलपर्यंत आलेली होती. आवकमध्ये देखील मोठ्या प्रमाणात वाढ. मोठी बातमी आहे. रब्बी पिकांचे 15,000वर विमा प्रस्ताव अखेर दाखल. परभणी जिल्ह्यात 20,000 हेक्टरवरील पिके विमा संरक्षित, शेतकऱ्यांना मिळू शकतो पुढे चालून दिलासा. ही एक सर्वात मोठी पीक विम्याची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांना दिलासा देणारे तर निर्णय घेतलेले आहेत. त्यातली त्यात सरकारकडून आता 2100 रुपये देखील दिले जाणार आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर 1500 वरून वाढवून आता 2100 रुपये वृद्धांना. शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी. रक्कम सरकारकडून आता शेतकऱ्यांना मिळणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे वचन. सध्या जर पाहायला गेलं तर मागच्या काळात कापूस, सोयाबीनचे भाव कोसळल्याने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी भावांतर योजना आणली. आता त्याच प्रकारे शेतकऱ्यांना कमी दर मिळाल्यास त्या फरकाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात देणार. शेतकऱ्यांच्या कष्टाला महायुतीची साथ. 30,000 कोटींची योजना, 90 ते 95% अनुदानावरती मिळवा सोलर पॅनल्स, पंप व संपूर्ण संच. शेतकऱ्यांना यामुळे काही ना काही दिलासा. CCI केंद्रात कापूस खरेदीला झाला प्रारंभ. सध्या स्थितीला हिंगणघाट हंगामातील खाजगी व केंद्र शासनामार्फत आधारभूत किमतीने खरेदीचा प्रारंभ झालेला असून 7521 रुपयांपर्यंत कापसाला बाजारभाव मिळत आहे.
शेतकरी मित्रांनो, 35,08,000 शेतकऱ्यांना 1700 कोटी रुपयांचा 25% अग्रिम पीक विमा अखेर मंजूर. सध्या जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मागच्या वेळेस पीक विमा तर मिळालेला आहे, मात्र काही शेतकरी असे देखील होते की त्यांच्या खात्यावरती रक्कम जमा झालेली नव्हती. मात्र आता शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. शेतकऱ्यांना काही ना काही दिलासा मिळणार आहे व रक्कम मिळणार असल्याची माहिती देखील दिसून येत आहे. 35,08,000 शेतकऱ्यांना 1700 कोटी रुपयांची आगाऊ म्हणजेच अग्रिम पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा रक्कम जमा केली जाणार होती, मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे रक्कम जमा झाली नाही. मात्र आता आलेल्या माहितीनुसार पीक विम्याची 25% अग्रिम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे. तुमचा जिल्हा देखील कमेंट करून कळवा, तुमच्या जिल्ह्याची देखील अपडेट देण्यात येईल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवू शकता, जेणेकरून व्हिडिओ टाकला की नोटिफिकेशन देखील तुम्हाला पाहायला मिळतील. पुढील अपडेट पाहूयात. पहिलीच सर्वात मोठी बातमी तर आपण पाहिलेली आहे, त्यातली त्यात आता बाजारभावासंदर्भात एक अपडेट आहे. गवार, भेंडी, घेवड्याला अखेर उठाव, दरात ही होत आहे सुधारणा. घेवड्याच्या दरात देखील वाढ म्हणजे राजम्याच्या सोलापुरामध्ये गवार भेंडीला देखील मोठ्या प्रमाणामध्ये उठाव दिसून येत आहे, म्हणजेच दरामध्ये सुधारणा होत चाललेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा देखील मिळत चाललेला आहे. तिन्ही पिके सुखदायक. महत्त्वाची अपडेट आहे. आता 4 कोटी 88 लाख रुपये पाहायला मिळत आहेत. ही रक्कम शेतकऱ्यांना आहे. यामध्ये पात्र शेतकरी संख्या जर पाहायला गेलं तर 16,921 पाहायला मिळत आहे. म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर 16,921 शेतकऱ्यांना 4 कोटी 88 लाख रुपयांचा लाभ पाहायला मिळत आहे. यामध्ये पहिल्या क्रमांकावर जळगाव जिल्ह्याचा समावेश आहे. अजून तुमचा जिल्हा कळवला नसेल तर कमेंट करून कळवा. सध्या स्थितीला जळगाव जिल्ह्यातील 16,921 शेतकऱ्यांना 4 कोटी 88 लाख रुपये पाहायला मिळू शकतात. आचारसंहितामुळे काही शेतकऱ्यांना रक्कम भेटलेली नाहीये. मात्र आता आचारसंहिता झाल्यानंतर पुढे काय निर्णय होतो याकडे देखील सर्वांचे लक्ष लागलेले आहे. महत्त्वाचे अपडेट देखील या चॅनलवरती देण्यात येतील. खते व कीटकनाशके खरेदी करताना सतर्कता बाळगा. नुकसान झाल्यास मदत मिळवताना गैरसोय, पक्के बिल घेणे गरजेचे. सामूहिक खरेदीला देखील प्राधान्य द्यावे. सध्या जर पाहायला गेलं तर पाकिटे सीलबंद असल्याची खात्री देखील करावी असं देखील सांगण्यात येत आहे. पुणे या बाजार समितीमध्ये कांद्याला जास्तीत जास्त 6,300 रुपयांचा बाजारभाव मिळत आहे, तर सरासरी 4,150 रुपयांपर्यंत दर आहे. कमीत कमी दर हा 2,000 रुपये आहे. तर आवकेचा विचार केला तर 10,786 क्विंटलपर्यंत आवक ही पुणे या बाजार समितीत आलेली होती. कांद्याच्या दरामध्ये आपल्याला 200 रुपयांची घट दिसून आली.
रब्बीचा पीक विमा काढण्यासाठी मोजावे लागणार 1 रुपया, 15 डिसेंबरपर्यंतची मुदत. गहू हरभरा पीक गव्हासाठी तूर्त प्रतीक्षा. शेतकरी मित्रांनो, विमा कवच द्या, जेणेकरून पुढे चालून नुकसान झाले तर काही ना काही मदत तुमच्या खात्यावरती जमा होईल, जेणेकरून जरी नुकसान झाले तर तुम्हाला काही ना काही फायदा पाहायला मिळू शकतो. त्यासाठी 1 रुपयामध्ये पीक विमा काढू शकता. शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे. आता 2027 पर्यंत 50 लाख महिलांना लखपती दिदी बनवणार, 500 बचत गटांचे क्लस्टर आणि आशा कन्स्ट्रक्टरसाठी 100 कोटींचा फिरती निधी देणार. यातली यात आता महिलांना दिलासा आहे तर शेतकऱ्यांना देखील मोफत वीज देखील मिळणार असल्यामुळे खुशखबर. महत्वाची बातमी आहे. आता शेतकऱ्यांना मिळणार 15,000 रुपये. 12,000 रुपयांहून 15,000 रुपयांपर्यंत होणार रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. महायुतीचे सरकार पुन्हा आल्यास होणार निर्णय. सध्या शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा देण्यासाठी मोठ्या घोषणा देखील पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांना आता कर्जमाफी देखील मिळणार असून शेतकरी सन्मान निधी 12,000 रुपयांवरून 15,000 रुपये आणि MSPवर 20% भावांतर योजना देखील पाहायला मिळू शकते. यामुळे सध्या जर पाहायला गेलं तर काही ना काही दिलासा राज्यातील शेतकऱ्यांना मिळू शकतो. हे एक सर्वात मोठे दिलासा देणारे अपडेटच म्हणावं लागेल, कारण की काही ना काही निर्णय शेतकऱ्यांसाठी जर झाले तर पुढे चालून शेतकऱ्यांना दिलासा. आता सध्या स्थितीला उसवारीने पैसे भरले, सोलर पंप मिळेना. मेळघाटातील स्थिती, शेतकऱ्यांची व्यथा, गहू चण्याचे ओलीत कसे करणार? सध्या जर पाहायला गेलं तर पैसे तर भरले, मात्र सोलर पंप मिळेना अशी स्थिती काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात अधिक स्थिती ही मेळघाटातील आहे. मात्र सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना याचा लाभ देखील मिळत चाललेला आहे. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी देखील बातमी आहे. आता काय घोषणा शेतकऱ्यांसाठी आहे ते आपण पाहणार आहोत. किती रुपयांची रक्कम खात्यावरती होऊ शकते जमा, त्याबाबतची देखील अपडेट. सध्या जर पाहायला गेलं तर आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत. त्यातली त्यात आता पक्षांचे घोषणापत्र देखील जाहीर झालेले असून यामध्ये शेतकऱ्यांना दिलासा देणारे मोठे अपडेट्स देखील पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता गरिबांना मोफत धान्य मिळणार असल्याची माहिती देखील मिळत आहे. त्यातली त्यात लाडकी बहीण योजनेतून 1500 ऐवजी 2100 रुपये हे महिलांच्या खात्यावरती येणार आहेत. तसेच तिसऱ्या क्रमांकावर कर्जमाफी शेतकऱ्यांची होणार आहे. तसेच चौथ्या क्रमांकावर 12,000 ऐवजी 15,000 रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. ही निधी जी आहे ती सध्या स्थितीला दर वर्षाला शेतकऱ्यांच्या खात्यात 12,000 रुपये जमा होत असतो. मात्र आता नंतर 15,000 रुपये महायुतीचे सरकार आल्यास देऊ असं देखील अमित शाह यांनी सांगितले आहे.
अहिल्यानगरला टोमॅटो, काकडी, कारल्याला मागणी, पेरू, सीताफळांसह फळांची आवक देखील वाढली. सध्या स्थितीला सीताफळांची मोठ्या प्रमाणामध्ये आवक पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर अहिल्यानगरला टोमॅटो, काकडी, कारल्याला मागणी देखील वाढलेली असून त्यातली त्यात पेरू, सीताफळांची मागणी, आवक ही वाढल्याचं चित्र दिसून येत आहे. सध्या स्थितीला सीताफळ, पेरूची अधिक आवक असल्यामुळे दरामध्ये चढ उतार देखील दिसून येत आहेत. म्हणजे एकाच ठिकाणी दर हे टिकून पाहायला मिळत नाहीत, अशी स्थिती अहिल्यानगर या ठिकाणी. सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये रब्बीची पेरणी जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये अद्याप देखील झालेली नाहीये. पावसाळा उशिरापर्यंत राहिल्यामुळे पेरण्या देखील लांबलेल्या आहेत. मात्र आता शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. थंडीमध्ये हळूहळू वाढ होत जाण्याचा अंदाज आहे. मात्र सांगली, सोलापूर, कोल्हापूर या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. सातारा जिल्ह्याचा देखील यामध्ये समावेश पाहायला मिळेल. हा पाऊस जोरदार नाहीये, मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी पाहायला मिळेल. विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळू शकते. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. व्हिडिओ कसा वाटला ते देखील कळवू शकता. भेटूया पुढील व्हिडिओ.